नमस्कार मित्रांनो, आपले शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज गुरुवार 30 May 2024. आज आपण महाराष्ट्रातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती असेच रोजच्या हवामानाचा अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज जर का महाराष्ट्राचा हवामानाचा अंदाज घ्यायचं झालं तर आज महाराष्ट्रातील मुंबई आणि उपनगरामध्ये सोबतच कोकण किनारपट्टीमध्ये पावसाचा फटका बसताना थोडाफार आपल्याला दिसत आहे. त्यामध्ये जर का आपण पाहिलं गेलं तर दिसेल की मुंबई आणि त्याच्या लगतच्या भागामध्ये आपल्याला आज पाऊस पडताना दिसत आहे. त्यामध्ये ठाणे, कल्याण, डोंबिवली, पालघर या भागामध्ये आपल्याला पाऊस पडताना दिसत आहे. सोबतच खाली आपण आलो तर रायगड, अलिबाग, देवेगाव, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये सुद्धा आपण जर पाहत असाल तर आपल्याला दिसत आहे की आज पाऊस थोडाफार प्रमाणामध्ये पावसाचा फटका या भागाला बसत आहे. थोडाफार हलक्या सरी पावसाच्या ते मध्यम स्वरूपामध्ये पाऊस या भागामध्ये पडू शकतो. त्याबरोबर जर का आपण पाहिलं गेलं तर आपल्याला दिसेल की त्यासोबत पश्चिम महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील काही भागामध्ये सुद्धा आज अवकाळी पावसासह ढगाळ वातावरण राहणार आहे. त्यामधील पुणे जिल्ह्यातील बारामती, इंदापूर, दौंड, खेड, जुन्नर या भागामध्ये आज थोडाफार प्रमाणामध्ये विखुरलेल्या स्वरूपाचे ढगाळ वातावरण हे असणार आहे. काही प्रमाणामध्ये थोडाफार पाऊस पण पडू शकतो. त्यासोबतच आपण पाहिलं गेलं तर अहमदनगरमधील कर्जत, जामखेड, करडा, पाथर्डी, राळेगण या भागामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण हे असणार आहे. त्यासोबतच आपण पाहिलं गेलं तर आपल्याला दिसेल की छत्रपती संभाजीनगरमधील काही भागामध्ये सुद्धा आज थोड्याफार प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण असणार आहे. सोबतच आपण पाहिलं गेलो तर मित्रांनो आपल्याला दिसेल की राज्यातील अजून बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण आहे. बीड जिल्ह्यातील काहीच माजलगाव, गेवराई या भागामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण हे असणार आहे. पावसाची शक्यता या भागामध्ये फार कमी आहे, फक्त ढगाळ वातावरण आज राहील. त्याबरोबरच लातूरला सुद्धा काही प्रमाणामध्ये अंशतः ढगाळ वातावरण आज राहणार आहे. लातूर जिल्ह्यातील उदगीर, देल, निलंगा या भागामध्ये ढगाळ वातावरण असणार आहे. नांदेडमध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण असणार आहे. मित्रांनो, आजचं जर का महाराष्ट्राचं हवामान बघायचं झाले तर आज महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण तर बहुतांश जिल्ह्यामध्ये जोरदार असे तापमान वाढ झालेली आहे. उष्णतेचे प्रमाण वाढलेले आहे या बहुतेक जिल्ह्यामध्ये. त्यामध्ये उत्तर महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये जोरदार असे तापमान आपल्याला वाढलेले दिसत आहे. त्यासोबतच काही भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण हे दिसत आहे. आज थोड्याफार प्रमाणात पडला तर पाऊस या भागामध्ये सुद्धा पडू शकतो. आज राज्यातील बहुतांश भागामध्ये जोरदार असे तापमानाची वाढ आपल्याला झालेली दिसत आहे. आज आणि उद्या या भागामध्ये तापमान वाढ झालेली दिसत आहे आपल्याला. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.